ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मांडेदुर्ग प्रकरणी पोलिसांची भूमिका संशयास्पद, गावातील शांतता धोक्यात येण्याची शक्यता. मार्च महिन्याच्या सुरुवातीला मांडेदुर्ग येथील येरोळकर कुटुंबावर जमिनीच्या वादातून झालेल्या जीवघेण्या हल्ल्यात 28 ते 29 जणांवर गुन्हा दाखल असताना पोलिसांनी केवळ कारवाईचे नाटक करून 8 जणांना अटक दाखवली होती.
इतर आरोपींच्या बाबतीत पोलिसांनी घेतलेली भूमिका ही संशयास्पद असून दोषी पोलिसांवर कारवाई करावी, तसेच आरोपी महिलांचा जामीन रद्द करावा अशा मागणीचं निवेदन मंगळवार दिनांक 27 रोजी मांडेदुर्ग येथील 70हून अधिक महिलांनी गडहिंग्लज येथे पोलीस उपअधीक्षक रामदास इंगवले यांच्याकडे दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की मांडेदुर्ग येथे येरोळकर कुटुंबातील 5 जणांवर 1 मार्च रोजी जमिनीच्या वादातून 28 ते 29 जणांनी हल्ला केला होता. त्यामधील एकाची प्रकृती अजूनही चिंताजनक आहे. या प्रकरणी पोलिसांनी केवळ 8 जणांना अटक करून इतर आरोपींना पकडण्यासाठी कोणत्याही प्रकारचे प्रयत्न केले नाहीत, असा आरोप महिलांनी केला आहे. या प्रकरणी अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी जाणून बुजूनच पोलिसांनी आरोपींना वाव दिला असल्याचंही म्हटलं आहे. यातील काही महिलांना अटकपूर्व जामीन मिळाल्यामुळे त्या राजरोसपणे एखाद्या कुटुंबाला संपवण्यासाठी कसा प्रयत्न केला असे दिमाखात सांगत गावभर फिरत आहेत. यामुळे गावच्या शांततेला धोका निर्माण झाला असून त्यांचा जामीन रद्द व्हावा व या प्रकरणातील तपासात हयगय केलेल्या पोलिसांची चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर आनंदी डसके, सरिता डसके, बेबी पाटील, विमल गोंधळी, सुवर्णा पाटील यांच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.